सिनेट सदस्य माननीय श्री अजिंक्यराणा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाधान कारंडे मित्रपरिवार. मुंबई गोव्यानंतर आता इंदोरला विमानसेवा सुरू होणार आहे. पहिलं उड्डाण बुधवारी दिनांक तेवीस रोजी होणार आहे. मुंबईला जाणारं विमान हेच पुढे इंदोरला जाणार आहे. ही वन स्टॉप विमानसेवा राहणार असून सोलापूरमधून मोठा प्रतिसाद मिळण्याचा विश्वास कंपनीने व्यक्त केला आहे. मुंबईला जाणारं विमान पुढे इंदोरला जा पोहोचणार आहे. हे विमान दुपारी तीन वाजता सोलापूरमधून उड्डाण घेऊन मुंबई स्टॉप घेत पुढे इंदोरला सायंकाळी साडेपाच वाजता पोहोचणार आहे. इंदोर ही मोठी बाजारपेठ असून त्या या विमानसेवेमुळं सोलापूरशी जोडली जाणार आहे. शिवाय उज्जैन येथे महाकाल दर्शनाची सोयही होणार आहे. इंदोर हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थळ असून त्या ठिकाणीही जाण्याची सुविधा मिळणार आहे. तिकीट दर हा चार हजार नऊशे रुपये असून याचा सोलापूरसह शेजारी जिल्ह्यामधील व्यापारी, कारखानदार, व्यावसायिकांना याचा लाभ होणार आहे. इंदोरहून सोलापूरसाठी विमानसेवेची वेळ दिली नाही, पण तिथून मुंबईसाठी विमानसेवा असणार आहे. सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक चारच्या नूतन नगरसेविका सौ ऐश्वर्या गणेश साखरे यांचा दणदणीत विजय झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गणेश साखरे मित्र परिवार.